नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये सध्या अनेक ट्विस्ट येत आहेत. या मालिकेमध्ये काव्याच्या आईला आता सत्य समजलं आहे की काव्या आणि जीवा एकमेकांवरती प्रेम करत होते. नात्याचा गुंता कसा सोडवायचा हा प्रश्न शारदासमोर उभा आहे. काव्या मात्र पार्थसोबत डिवोर्स होण्यासाठी चांगलीच मागे लागलेली आहे आणि नंदिनीने सुद्धा जीवासोबत डिवोर्स घ्यावा असे काव्याला वाटत असते. मात्र नंदिनी जीवासोबत डिवोर्स घ्यायला तयार नसते, त्यामुळे काव्या नंदिनीवर खूपच नाराज आहे. आता लवकरच या मालिकेमध्ये होळी विशेष भाग दाखवला जाणार आहे. या विशेष भागामध्ये खूप मोठा ट्विस्ट प्रेक्षकांना बघायला मिळणार आहे. या होळी विशेष भागामध्ये आपल्याला असं दिसतं की काव्याला सगळ्यात आधी जीवाला रंग लावायचा असतो, यासाठी ती जीवाच्या दिशेने जात असते, पण तेवढ्यात मात्र तिथे नंदिनी येऊन जीवाला रंग लावते. हे बघून काव्याचा खूप मोठा संताप होतो आणि तिथून ती निघून जाते. पार्थ तिथे काव्याला रंग लावण्यासाठी आलेला असतो. पार्थ काव्याला रंग लावणारच तेवढ्यात काव्या पार्थला रंग लावायला नकार देते आणि तिथून निघून जाते. यामुळे पार्थला खूप वाईट वाटते. जे काही झालं ते अजूनही विसरू शकलेली नाही, यातून तिला बाहेर कसं काढायचं हा विचार पार्थ करत असतो. दुसरीकडे रम्या आणि वसुताई प्लॅनची तयारी करत असतात. त्यांना काव्याला होळीच्या दिवशी भांग पाजायची असते, जेणेकरून ती होळीमध्ये धिंगाणा करेन आणि सगळ्यांच्या नजरेतून उतरेन. आणि ठरल्याप्रमाणेच रम्या ती काव्याला भांग पाजते आणि काव्या भांगेच्या नशेमध्ये घरच्या सगळ्यांसमोर जीवावर प्रेम करते हे सत्य उघड करते. काव्याच्या तोंडून हे सत्य ऐकल्यानंतर सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. काव्या व जीवा एकमेकांवर प्रेम करत होते हे सत्य समजल्यानंतर नंदिनी व पार्थ यांच्या पायाखालची जमीनच सरकते. आता मालिकेच्या येणाऱ्या आगामी भाग खूप मनोरंजक असणार आहेत. हा ट्विस्ट तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.